नाही, ते नाशिकला मीटिंग असते आज
हा का? बाकीचे मग पवार साहेब नाही तर मग बाकीचे यायचं नाही का? द्या का?
आज बहुतेक नाशिकला असतील.
हे डॉक्युमेंट द्यायचे.
कोणाकडे आले तुम्ही?
नाही,
ते बी नाही.
नाही.
कुठं गायब झाले? अकरा वाजेचा सा पावणे दहाचा टाईम असतो, इथे अकरा वाजत आले, एकही अधिकारी या ठिकाणी जागेवर नाही आहे. कोणाकडे दाद मागितली पाहिजे?
आपण कुठल्या कामासाठी आले?
इकडं ऑफिशियल काम होतं दोघांचंही, त्यांचं ऑफिशियल काम होतं ना, ऑफिशियल कामासाठी एकही इथं क्लर्क नाही किंवा कोणताही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे.
एका सहीसाठी तुम्हाला थांबावं लागणार दिवस.
आता किती वेळ लागेल तेही सांगता येत नाही.
शेतकरी दाखला काढायला.
तुम्ही कुठून आले साहेब?
शेतकरी दाखला काढायला आले ते.
शेतकरी दाखला काढायला आले का?
हम्म.
बरं, आता कुठून आले सर तुम्ही?
उगाव उगाव
उगावून आले. मळ्यातले कामं चालू बंद?
आता चालू काम सोडून आलो.
चालू काम सोडून आले. अशी परिस्थिती या कृषी खात्याची आहे निफाड तालुक्यातली. तर येथे कुठलाही क्लार्क, कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक कोणीच इथं हजर नाही आहेत. आत्ता पावणे अकरा अकरा वाजता आहेत. तरी याची दाद कोणाकडे मागावी असे असा प्रश्न आम आदमी पार्टी ग्रामीण जिल्हा प्रमुख उत्तमराव निर्गुण यांनी दिला आहे. तरी साहेब काय म्हणाल, अजून आपल्याला काय बोलायचं आहे?
बोलण्यापेक्षा शासनाने जो टाईम दिला, जो वेळ दिली, त्या वेळेमध्ये सर्व जे कोणी असेल कर्मचारी त्यांनी या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे. सगळा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्या करावरती यांचे पगार चालतात. आपण जो टॅक्स भरतो त्या टॅक्सवर या लोकांचे पगार होत असतात आणि त्यांनी सर्व शेतकऱ्यांचे किंवा इथे येणाऱ्या जे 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 कामगार असेल ज्यांचं काम करणं आवश्यक आहे, परंतु या ठिकाणी फक्त पगारापुरतं मर्यादित राहतात. कोण कधी येतं कोण कधी जातं, म्हणजे यांचा वरिष्ठ अधिकारी नाही आहे, म्हणजे हे त्यांना माहीत असेल म्हणून एकही या ठिकाणी कर्मचारी उपस्थित राहत नाही. याबाबत संबंधित आता जे कोणी पदा वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्याशी चर्चा करून यांच्यावरती तात्काळ कार्यवाही करण्यासाठी नोटिसा बजावण्यात यावा आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. आत्ताच या ठिकाणी अन्यथा दोन दिवसात आंदोलनही टाकण्यात येईल याची नोंद घेऊ.
ते सर्वच खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत आपल्याला. मॅडम, आपण अपडाऊन करता का? अपडाऊन करता का आपण? हां, तुम्ही वेळेत आलाय तुम्ही. हां, साहेबांची खुर्ची, साहेबांची कॅबिन पूर्णपणे रिकामी दिसतीये. ही साहेबांची कॅबिन, साहेबांच्या कॅबिनमध्ये पूर्णपणे मोकळी. अकरा वाजलेत. प्रत्येक वेळेस आलं का मीटिंगचा बहाणा असतो, व्ही सीचा बहाणा असतो, कधी सुट्टी असती. निफाड नाशिक जिल्हा प्रतिनिधी प्रदीप कापसे. सर, कुठून आले आपण?
चांदोरी चांदोरी चांदोरी.
हां, चांदोरीवरून आले. काय विषय, काय काम होतं?
विशेष काय नाही, ते पी एम मोदी किसान नाही का?
कृषी खात्यात काम होतं का तुम्हाला?
हम्म.
बरं, आता मग ते साहेब आहेत का जागेवर इथे?
नाही, आता चालू आहे, अजून मध्ये नाही.
बघा बरं, ऐका, बघून मला सांगा आहेत का ते?
निकम साहेब आहे ना, हे जे आहे ना, ते ऑनलाईन केले ना तुम्ही?
आहेत का? तुम्हाला लागतं ते साहेब आहेत का? हो, तुम्हाला जे पाहिजे ते साहेब आहेत का?
नाही, आता चालू आहे, बघतो ना ते.
विचारा त्यांना, आहेत का विचारा बरं.
विचारू.
ते किसानचं आहे ना,
हम्म, हम्म.
ते ऑनलाईन आहे, ऑनलाईन
प्रॉब्लेम असा आहे त्यांच्यावाला, त्यांचा प्रॉब्लेम असा आहे का ते त्यांनी पहिले केलं होतं
हा, तुमचा प्रॉब्लेम आहे.
विचारा म्हणजे मला क्लोज करायला.
दोन हजार एकोणावीसमध्ये आणि त्यांची वडिलोपार्जित जमीन होती.
बरं, हां,
ते आता ते ऑनलाईनला तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर ते असं दाखवतं की पेंडिंगला आहे,
पेंडिंगला आहे ना?
पेंडिंगला दाखवतं.
पेंडिंग दाखवतो ना, म्हणजे तुमचं झालेलं आहे ऑनलाईन.
तुम्ही
आणि आतापर्यंत.
आहेत का ते साहेब आहेत?
नाही ना, अजून नाही आले ना.
म्हणजे कुठलेच अधिकारी इथं आलेले नाहीत अजून.
नाही, खुर्ची रिकामाच अजून, बऱ्याच खुर्ची रिकाम, खुर्ची रिकामाच बऱ्याच.
अकरा वाजलेत ना? किती वाजले बघा तुमच्या याच्यामध्ये.
त्या काय अकरा वाजले त्यांच्या घड्याळानुसार आपलं मागं पडेल.
हे त्यांच्या त्यांच्या घड्याळानुसार अकरा वाजले. पावणे दहाचा टायमिंग असतो, अकरा वाजलेत.
तुम्ही स्टेटस बघितलं, पेंडिंग दिसतंय ना, त्याच्यामुळे म्हणलं तुम्ही स्टेटस काढला असेल ना, त्याच्यामुळे.
ते घड्याळ त्यांच्याच ऑफिसमधलं.
म्हणजे ऑनलाईन
दिसतंय.